मी आता जिथं उभा आहे ते वांद्रे पश्चिम इथलं लीलावती हॉस्पिटल जवळचं एक्झिबिशन ग्राउंड आहे. माझ्या मागे जर पाहिलं तर तुम्हाला असं वाटेल की एखादी मोठी कचराकुंडी इथं आहे आणि कचरा इथं टाकला आहे. खरं तर जिथं खूप चांगली चांगली प्रदर्शनं लागतात त्या ग्राउंडची दुरवस्था कशी झाली हे आपण बघू शकतो. डेब्रीज आहेत, कचरा आहे, घाण आहे सगळ्या मैदानात आणि ज्यावेळेस इथं एक्झिबिशन असतं त्यावेळेस हे मैदान साफ केलं जातं, मोकळं केलं जातं, पण इतर वेळेसची ही दुरवस्था आहे. ही मोठी मोकळी जागा आहे, इथं खरं तर एरवी देखील सफाई व्हायला हवी, स्वच्छता राहायला हवी, नीट मैदान राहायला हवं, पण इथं मात्र तसं होताना दिसत नाही आहे. त्याचबरोबर या ठिकाणी इथं काही अनधिकृत पद्धतीने झोपड्या देखील झालेलं आपल्याला दिसतंय, त्यांचं सामान देखील आलेलं इथं दिसतंय. ह्या सगळ्या गोष्टीकडे मात्र अजिबात कोणाचं लक्ष नाही आहे असंच दिसतंय. एक खरोखर अतिशय महत्त्वाची जागा, प्रदर्शनाची जागा, सगळ्या मुंबईकरांना माहिती असलेली जागा, पण तिची मात्र दुरवस्था कशी होती हे आपण बघतोय. महापालिका प्रशासन असेल किंवा राज्य सरकार असेल, हे सगळ्या ह्या गोष्टींकडे असं कसं काय दुर्लक्ष करू शकतं हा प्रश्न पडतो. जी जागा, ज्या जागेवर लोक येऊन प्रदर्शन बघतात, जी जागा खरं तर स्वच्छ असायला हवी, सुंदर असायला हवी, त्या जागेचं मात्र कशा पद्धतीने एखाद्या मोठ्या कचराकुंडीत रूपांतर झालं आहे ते आपण पाहतोय. आता यावर खरोखरच प्रशासन लक्ष देणार का आणि हे आता तरी साफ होणार का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसोबत विवेक कुलकर्णी, news18 lokmat, Mumbai. Bandra रिक्लेमेशनचा हा जो फ्लायओव्हर आहे ना, तिथून समुद्र एकदम खूप छान दिसतो आणि असं वाटतं की मुंबई किती सुंदर आहे. पण जसं म्हणतात दिव्याखाली अंधार, तसं या फ्लायओव्हरच्या खाली हा सगळा कचरा आणि घाण आहे. खरं तर इथं या भिंतीवर बाहेर सूचना लिहिली आहे की इथं डेब्रीज टाकायला सक्त मनाई आहे, पण डेब्रीज मोठ्या प्रमाणात आहेत. अगदी दुसऱ्या बाजूला जरी पाहिलं, जिथून माहीमकडून हा रस्ता बांद्रा रिक्लेमेशनकडे येतो त्या भागात देखील जरी आपण पाहिलं तर डेब्रीज मोठ्या प्रमाणात इथं पडलेले आहेत. कचरा आहे, घाण आहे आणि त्याच्यामुळे हा सगळा जो परिसर आहे तो अतिशय अस्वच्छ आणि घाणेरडा झालेला आहे. खरं तर समुद्राच्या इतक्या बाजूला असणारा हा परिसर आहे, त्यामुळे इथं अशा पद्धतीचं कुठलाही कचरा, घाण किंवा डेब्रीज टाकणं अपेक्षित नाही आहे. मात्र या सगळ्या गोष्टींचं इथं सर्रास उल्लंघन होताना दिसतंय आणि याची देखभाल करायला किंवा याच्यावर लक्ष ठेवायला इथं कोणीच नाही आहे. फक्त एक भिंतीवर सूचना लिहिली आहे, त्याच्या पलीकडे या भागात समुद्राचं किंवा निसर्गाचं, इकोसिस्टीमचं कुठलं नुकसान होऊ नये याकरता कुठलीच काळजी घेतलेली दिसत नाही आहे. खाली जर पाहिलं तर इथं मोठ्या प्रमाणात कचरा देखील आहे, त्याच्यामुळे हा जो परिसर आहे इथं आलं की अतिशय दुर्गंध जाणवतो, वास येतो, घाण. आणि विशेषतः आता पावसाळा एका महिन्याच्या अवकाशाने येईल, त्यानंतरची इथली जी परिस्थिती असते ती नेहमीच विचित्र असते, घाण असते, पण त्याच्याकडे कोणीही आता लक्ष देतंय असं दिसत नाही आहे. त्यामुळे इतक्या महत्त्वाच्या ठिकाणी आता तरी किमान महानगरपालिका आणि राज्य प्रशासन लक्ष देणार का हे पाहावं लागेल, नाहीतर नेहमीप्रमाणेच येरे माझ्या मागले अशा पद्धतीने राज्य सरकार किंवा महापालिकेचा कारभार होईल असंच म्हणावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसोबत विवेक कुलकर्णी, news18 lokmat, Mumbai.